पण इकडे काय भेळ खायचं थांबत नाही आम्हाला, भेळ खाणं कंटिन्यू चाल.
पावसात चालू आहे, पावसात वेळ
तेव्हा इकडे बसायला पण जागा नाही, एक कंटिन्यू इकडे पाऊस चालू आहे. जसा पाहिजे तसा बघ तुला
असा तर पहिलाच घेतला होता आहे की नाही?
व्हिडिओमध्ये घेतलं जमल ना सर? हो.
मॅडीमधून पण दाखवा म्हणा त्यांना, मॅडीमधून पण दाखवा, कारण की जीन्स लय झालेत ना.
हा दाखवू बघा, रगडा खायला बसलोय, वरनं पाऊस पडत होता त्यामुळे आता वरी छत्री धरली मी आणि छत्री घेऊन खात बसलोय. हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपला नवीन ब्लॉग आपल्या शॉपमधूनच चालू केलेला आहे. इकडे बघा थोडीफार तयारी चालू आहे आज थोडं बाहेर जाण्याची. इकडे बघा अनुष्का इकडे बसलेली आहे, तिची चालू आहे तयारी. अनुष्का हाय कर, कशी आहे?
हाय, बरी आहे.
मस्त मजेत निवांत. आणि इकडे बघा मित्रांनो वातावरण कसलं झालेलं आहे, पावसाचं वातावरण चालू आहे. हे दिसतंय तुम्हाला पूर्ण बाजार मैदानामध्ये. हे आमचं बाजार मैदान आहे बघा, आमचं म्हणजे ही शॉप आहे, शॉपच्या समोरच हा बाजार मैदान आहे बघा. आणि इकडं आता कसं पावसाचं वातावरण चालू झालेलं आहे सध्या, आणि त्याच्यामध्ये आम्ही थोडं आता बाहेर चाललेलो आहे बघा.
950 950
कोणते? हा 950. त्यातले कलर इथं आहेत बघ, हो हे कलर त्यातले, हे कलर फोटो जर म्हणले फोटो टाकून दे त्यांना. चला आवरलं?
फोटो त्याच्यात टाकले होता, आवडलं.
हा एका पिशवीमध्ये टाकून घे नाही. 950, 950.
950,
हा चला आवरलं पटकन. चला आता एवढ्या पावसामध्ये आम्हाला थोडं आज बाहेर जायचं आहे. थोडं अनुष्काला म्हटले आज थोडं बाहेर काम होतं, ते पण तुम्हाला कळणार आहे असतं दादा.
40 द्या, 40.
40 अजून 10 टाक ना, दिले तेवढे घ्यायचे असेल, थोडेफार एक्स्ट्रा घेऊ दे आपल्या पण, जाऊ दे ना.
मग या सगळ्या
त्या दिवशी पण शेतामध्ये गेलो आम्ही आणि शेतामध्ये पण फुल राडा झाला पावसामुळं, कारण की तुम्ही तर पाहिलाच तो ब्लॉग सगळ्यांना. येता जाता आमची परेशानी निघली, जाताना पण टाकून दे.
जास्त आहेत ना कॅरी बॅग अजून?
3 बंडल घेतले 950. तुला फोटो टाकले मी, एकदा फोटो बघून घ्या, ह्याच्यामध्ये टाकलेले तर.
चलो
आवर चल.
स्कार्फ
तुला जर नंतर बाहेर जायचं असलं ना, पप्पा येते ना थोड्या वेळाने, नंतर जा मग. हा झालं का?
नाही, ते संध्याकाळी चालू
संध्याकाळी चालू ना का, जमते तसं पप्पा बी येते ना थोड्या वेळानं आता. चला घ्या पटपट आवरून.
2च मिनिटात.
हा आज थोडा लुक आमच्या दोघांचा पण चेंज दिसतोय बरं का, दिसतोय की नाही? हो हा ते पण बरोबर आहे. आजचा अनुष्काने ड्रेस वेअर केलेला कसा वाटतो? छान वाटतं ना? होय गेला सगळा झाकून, काय दिसणार आहे. चला मित्रांनो आता निघतोय आम्ही माजलगावला, थोडं हॉस्पिटलला जायचं आहे आणि थोडीफार अनुष्काला आज खरेदी पण करायची, त्याची तयारी चालू आहे बघा आमची. काय राहिलं?
किती कॅरी बॅग आहे?
दोन्ही पिशव्या घे, ते ह्याच्या पण घे कॅरी बॅगची.
हा हा, ते ते एकच घेतली.
ठीक आहे चला. हे बाहेर जायचं म्हणलं ना असंच काहीतरी येतं बघा. आता आम्ही निघालोय बघा बाहेर आहे बघा, गाडीवर दिसतंय तुम्हाला, गाडीवर चाललोय आम्ही बाहेर. आणि इकडे झाला पाऊस चालू आणि इकडे अनुष्का बघा छत्री धरून बसलेली आहे. छत्री पण अशी,
कारण की त्यांच्या तोंडावर पाऊस यायला लागला, त्यांचा मेकअप धुवून जाईल म्हणून ते म्हणते छत्री घेऊन बस.
छत्री पण अशी धरली या बाईनं, हवानं सगळी लांब लांबच पळायला लागली.
हा, ते वारं चालले ना गाडीवर.
चला जाऊया आता.
शेतामध्ये पण त्या दिवशी हाल केले आणि आज पण ती छत्री एक तर काढून ठेवा आणि एक तर डोळ्यात घालशील माझ्या. भरपूर नॉर्मलच चालू आहे. उघड डोळ्यात
पण तुम्हीच म्हणले की मला छत्री धर, माझा मेकअप चालला धुवून.
अरे इथं डोळ्यात खूप चली तर काय करायचं, उगं बॉक्स पडायचं. वातावरण एवढं भारी झालं ना, खूप छान झालं बरं का. आणि असल्या वातावरणामध्ये तुम्ही म्हणता असाल की बाबा कुठं निघाले, तर आम्ही चाललोय
थोडं थांबा, थांबा, थोडी
का
छत्री बंद व्हायला ना वाऱ्याने. थांबा. जाऊ.
बस घ्या बांधून लवकर, काय चला पटपट पटपट आवरून घ्या. आणि तुम्ही सगळेजण म्हणत असाल की कुठं निघालो एवढ्या पावसाचं, ते पण तुम्हाला सांगतो. आम्ही चाललो हॉस्पिटलला, थोडं अनुष्का तब्येत खराब आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही पिल्लूला घरीच ठेवलेलं बघा. भरपूर जण बोलताय की पिल्लूला सोबत घेऊन जात जा, सोबत घेऊन जात जा. आणि चिवचा विषयच नाही, कारण चिवला शाळा असते ना, ती जात असते शाळामध्ये. तिला बघा मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो हॉस्पिटलमध्ये माजलगावमध्ये. इकडे समोर बस स्टँड आहे बघा, बस स्टँडच्या समोरच हॉस्पिटल आहे. इकडे बघा तुम्हाला दाखवतो मी, ते बघा दिसतंय विटाई हॉस्पिटल म्हणून आहे. नक्कीच कोणाला जर यायचं असेल तर नक्कीच येऊ शकता, कारण गेल्या वर्षी अनुष्का एक दाढ काढली, त्या वर्षी दुसरी काढायची आता. हो दरवर्षी एक एक दाढ काढायची आपल्याला.
म्हणजे काढायची नाही, बसवली.
चला मध्ये मध्ये चला आता. <laughs> म्हणजे गेल्या वर्षी एक दाढ बसवली होती, ह्या वर्षी पण एक दाढ बसवायची. तर बघा फायनली आता आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. बघू आता डॉक्टर काय म्हणतात काय नाही. व्हिडिओमध्ये घेतलं जमल ना सर? हो हां हां तेच म्हटलं. <laughs> आम्ही इतके दिवस झालं व्हिडिओ बंद केलेत, आता परत चालू केलेत. हां काय बिझनेसमुळे आम्हाला, हां ब्लॉगिंग बिझनेसमुळे सुधरत नव्हतं ना आम्हाला, त्यामुळे बंद केले होते. इकडे बघा मित्रांनो, स्वतःची घरी दुकान असून अनुष्का इकडे दुसरीकडे खरेदी करण्यासाठी आलेली आहे. बघा काय खरेदी करायचं.
आपल्या दुकानामध्ये फक्त साडी आणि मुलींचे ड्रेस वगैरे आहेत.
हा ते पण बरोबर आहे, कारण की आपल्याकडे मिळतं
लहान लेकरांचे ड्रेस अजून सध्या आपल्या दुकानामध्ये नाही, त्यामुळे आपण आलेलो तिथं खरेदी करायला.
नाहीये. हो आपण त्याच्यासाठीच आलेलो इकडे, कारण की आपल्याकडे मिळते सगळ्यांना माहिती साडी मिळते. आपण इकडे माजलगावमध्ये आलेलो आहे बघा सध्या खरेदी करण्यासाठी, चिवला आणि आपल्या पिल्लूला ड्रेस घेण्यासाठी. एक 7 तुम्हाला घेत नाही काय अडचण आहे, 7 वर्षाच्या खालचं, 7 7 ना.
8, 9, 10 वर्षाच्या मुलीचा ड्रेस बघा.
<laughs> दाखवा कुठं या ना. जसा पाहिजे तसा बघ तुला.
असा तर पहिलाच घेतला होता आहे की नाही?
ते हे सेम असंच होता कोर्टमध्ये.
त्याच्यावर मेडिकल.
कारण ह्याच्यामध्ये जीन्स टॉपमध्ये.
जीन्स लय मोठे झाले तर मॅडम मध्ये बी दाखवा ना थोडेफार.
हा, राईट राईट, हे असाच पॅटर्न दाखवा असा. आणि ही पॅन्ट आहे का इकडे बघा ना, ही पॅन्ट अशीच राहू द्या, खालच्या साईडला अशीच राहू द्या, पण थोडी लावून दाखवा. 3-4 मध्ये दाखवा आपली, 3-4 मध्ये सेम असा ड्रेस द्या.
मॅडी मधून पण दाखवा म्हणा तुम्ही, मॅडी मधून पण दाखवा, कारण की जीन्स लय झालेत ना.
हा दाखवू थांब.
हा तसे पण दाखवा जीन्स पण.
<coughs> सेम असाच येऊ दे ना, भारी वाटते हे पण.
हा भारी वाटते, पण जीन्स मध्ये पण भरपूर झालेत ना तिला.
<coughs> जिकडे जावा तिकडे मित्रांनो परेशान निघते आमची. इकडे बघा तुम्हाला दिसत असेल एवढा असा फुल पाऊस चालू आहे. बघा माझ्या जवळ आलो होतो हॉस्पिटल वगैरे काम झालं आणि थोडी खरेदी पण केली बरं का, कारण की चिवसाठी आणि आमच्या कपडे घ्यायचे होते आम्हाला, त्या सगळं आम्ही खरेदी करण्यासाठी थांबलो होतो. आणि इकडे बघा एवढ्या पावसामध्ये काय चाललंय, हे छप्पर पण वरून गळायला लागलंय बघा, सगळीकडे पाणी पाणी झालंय इकडं. तरी पण आम्ही या छप्परमध्ये खायला बसलेलो आहे भेळ खाण्यासाठी. कसं वाटतं भेळ खाऊन?
पावसात भेळ खायला एकदम भारी वाटायला.
ज्या दिवशी आम्ही शेतामध्ये गेलो ना त्या दिवशी पण असेच हाल झाले आणि आज पण आमचे असेच हाल झाले बरं का. पण इकडे काय भेळ खायचं थांबत नाही आम्हाला, भेळ खाणं कंटिन्यू चाल.
पाऊसच चालू आहे, पावसात भेळ खायला.
ते बघा इकडे बसायला पण जागा नाही, एक कंटिन्यू इकडे पाऊस चालू आहे आणि एवढा फुल पाऊस चालू आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप भयानक असा पाऊस चालू आहे. दिसतंय तुम्हाला इकडे बघा, इकडे बघा आम्ही भेळ खाण्यासाठी थांबलोय इकडे.
या
हा खातो मी, खातो, तू खाय, मी माझ्यासाठी दुसरा मागवलंय.
पण खावा ना.
आपण लवकर निघायला पाहिजे, थोडी आपण जरा गडबड केली असती परवडला असता. आपली खरेदी जर केली नसती ना आपण आतापर्यंत घरी असतो बरं का.
किती गेला असतं उठा अडकला असतं इथे तरी थांबलं भेळ खात.
आणि हिथं या हिथंच भिजायला लागलो, त्या पावसात भिजण्या इथं भिजायला लागलो, एकूण एकच झालं तरी पण.
पण इथं
चला या मित्रांनो भेळ खायला. आणि खरं सांगतो भेळ खाण्याची मजा जरा वेगळी आहे बरं का अशा टायमिंगला. चला आता रगडा तयार झालेला माझा, मी रगडा घेतो आणि खातो.
सगळं इतक्याच्या मार्गावर दिसायला लागले.
बघा रगडा खायला बसलोय, वरनं पाऊस पडत होता त्यामुळे आता वरी छत्री धरली मी आणि छत्री घेऊन खात बसलो मी. आणि त्या आमच्या अनुष्का बघा भेळ खात बसलो. आजचा क्षण असा न विसरण्यासारखा झालाय बरं का, कारण की एकदम जबरदस्त अशी बेजारी चालू आहे आमची सध्या.
कसली बेजारी चालू आहे. त्यांना जागाच नाही उभा राहायला. माझ्या ठिकाणी तर गळत नाही, यांच्या ठिकाणी इतकं गळायलंय त्यामुळं. आणि त्यातले त्यात रगडा घेतला जरा सांडायला लागलाय.
ते बघा रगडा घेतला, आता खात बसलो इथं. चला मी खातो आधी, खाऊ द्यायला भूक तर लागलेली आहे बघा, आणि वरून पाऊस पण पडायला लागलेला आहे,
त्याच्यात पाणी कमी म्हणून पाणी पडायले.
त्याच्यामुळे छत्री धरली होती, अजून पाणी पडलं. बघा
बघा तर आम्ही भेळ खाल्ली आणि म्हणलं आता पाऊस थोडा कमी होईल, पण पाऊस काय कमी व्हायचं नावच घ्यायना आणि इतकं भिजायला म्हणून त्यामुळे आम्ही थांबलो. आणि आमचं बघा लहान बाळ कसं टकूच बांधून बसलेला आहे, कारण की त्यांना इतकी थंडी वाजायला पूर्ण भिजलेत ते. मी तरी मागं होते तर मी भिजले नाही जास्त, पण पाऊस काय थांबानाच गेला. तरी आम्ही अंशूला आणलेलं नाहीये, त्यामुळे आमची कमी फजिती. पण सध्याला आहे बघा ह्या बाळाने.
त्यांनी लहानपणी घातली नव्हती पण आता घातली असं म्हणतात मला ते. तर चला मित्रांनो, आता बघू पाऊस.
वर असा रेनकोट असून आणलं नाही, त्याच्यामुळे ही अवस्था झाली आज.
म्हणजे वाटलं नाही ह्यांचं कसं आहे माहितीये का, कवा बी काही गोष्टी ना घेत नाहीत आणि पुन्हा म्हणतात आता झालं गेलं करायचं काय, <laughs> घ्या मग आता असं. तर चला बघा मित्रांनो, पाऊसच चालू आहे आणि आम्ही इथंच थांबलेलो माजलगाव मध्ये. तिथं भेळ खाल्ली, तिथं तर इतकं गळत होतं पण तरी भेळ खाल्ली. आता आम्ही त्यांनी तर छत्री घेऊन खाल्ली आणि आता आम्ही इथं थांबलेलो.
बसायला जागा नव्हती तिथं.
बघू आता पाऊस पुढे गेल्यावर थांबतोय का काय. 5-10 मिनिटानंतर आम्ही निघणार आहोत. माहितीये का हे पिल्लूसाठी आणले. आणि इकडे तसं काय काढायला तर
आता जस्ट घरी पोहोचलो मित्रांनो. हे बघा, घरी आले की लगेच चिल्ले पिल्ले आमचे आणले, मावशीच्या घरी सोडलेले होते, इकडे घेऊन आलो. हे तर बघा काय झालं, तुला ह्याच्यात बघायचं आहे.
बघायला बघा कॅमेऱ्यात काय दिसतंय.
हे बघा, ह्यांना ड्रेस आणलेले, कसे वाटते सांगा एकदा.
कसं आहे, छान आहे का? उठ
हे बघा, चिवला हा ड्रेस घेतलाय. चिवला आता पण एक ड्रेस घेतलाय बरं का. 3 दिवस झाले असेल, 3-4 दिवस झाले असेल बरोबर.
बघ
ए अंशू, दररोज कम लावा लागला.
लावा लागा बघा येते ना.
येते साईज अगं, मला डाऊट आला नाही यायचा म्हणून.
तुम्हाला काही डाऊट येते, मला अंदाजा कळत ना तुला काही येते.
येत आहे, बसतंय. ए ह्याला तू ह्याला पण काय काय आणलं इकडं?
इकडे तुझं दाखवते इकडे. बघ तुला मस्त पैकी असा ड्रेस आणलाय.
चिवला आत्ताच आम्ही एक ड्रेस घेतला, 3 दिवस झाले बरं का. आणि आता अजून एक परत आणलाय आणि पिल्लूला 2 घेतले आमच्या.
चल
दाखव, बघ बघ बघ.
तीन तीन तीन. ओके ओके मस्त आहे.
त्याला काय नाही, त्याला काही कळत नाही.
त्याला इंटरेस्ट नाही असल्या गोष्टीत. हिला लय आवडतं काय आणलं की ड्रेस आणलं काय आणलं की.
आवडलं तुला पिल्लू? आवडलं का?
आणि हे बाळाला, त्याला दोन तुला दोन, कळालं का?
पावसात भिजून आल्यानंतर पहिलं चहा घ्यावा म्हटलं, शेगडी पैसे जाऊन बसावं आता गरम होण्यासाठी. चहा झाला की बघ ना एकदा.
ज्यादा नाही दे
हां दे ना मग. हे बघा कसं वाटलं ड्रेस नक्की सांगा. दाखवा एक ड्रेस त्याचा. हा ड्रेस एक आणलाय आणि त्याच्यावर हा कॉन्ट्रास्ट, ही पॅन्ट.
पॅन्ट
आणि दुसरा एक ड्रेस कोणता आहे तो एक दाखव. हा टी शर्ट, कॅपचा टी शर्ट आहे आणि त्याच्यावर पण पॅन्ट आहे. हा एक ड्रेस आणला, 2 ह्याला आणले आणि चिवला एक आणलाय. बोल ना बाळा.
हे तुझ्या वाजते, तेरे वाजते, तुझ्या वाजते.
हां थांबलं तसं नाही करायचं, कशामुळं? बरं पाटकुळी बस, बस पाटकुळी, पाटकुळी बस.
मांडीवर घ्या म्हणतो हो तो, मांडीवर घ्या म्हणतो. घ्या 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 घ्या, त्याचा हट्ट पूर्ण करा.
हे बघा का.